नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण ज्या बैलाला अखंड महाराष्ट्र ओळखतो, अखंड महाराष्ट्र त्या बैलानं गाजवला असा आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर, सर्वांच्या मनातला देव, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, बकासूरची एक पैदास होती, सर्वत्र चर्चा होती त्या पैदासाची, ते म्हणजे आपलं त्रिशूळ. आपण बकासूरच्या पावलावर पाऊल टाकून या त्रिशूळची कहाणी पाहणार होतो आणि अखंड महाराष्ट्र वाट देखील पाहत होता की बकासूर आणि त्रिशूळ एकत्र पळावे, बाप बेटा एकत्र पळावा. पण मित्रांनो, ती स्वप्न स्वप्नच राहणार, कारण की आज आपला सर्वांचा लाडका बकासूर, त्याचा मुलगा म्हणजेच त्रिशूळ याचं आता थोड्या वेळापूर्वी दुःखद निधन झालं. त्रिशूळ हा आजारी होता खूप दिवसापासून आणि नक्कीच दवाखाना वगैरे चालू होता, पण शेवटी त्रिशूळ देवाघरी गेला आणि त्या आजारावर मात नाही करू शकला. मित्रांनो, खरंच सर्वांची इच्छा होती की त्रिशूळ खूप दिवस झालं दिसत नाही, व्हिडिओमध्ये दिसत नाही, कुठंच दिसत नाही, पण नक्कीच त्रिशूळ आजारी होता, त्यामुळं त्रिशूळ व्हिडिओमध्ये येत नव्हता किंवा तब्येत वगैरे त्याची खालावलेली होती. आणि प्रेक्षकांची इच्छा खरंच होती की एकतरी मैदान बकासूर आणि त्रिशूळ मैदानात पळावा, पण ती पाहायला मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळं थोड्याच वेळापूर्वी आपल्या लाडक्या त्रिशूळचं, आपल्या देवाचा देव हरपला. नक्कीच त्रिशूळला आपण मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली, सावकार ग्रुप मुळशी यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आणि नक्कीच जेवढं आपल्या बकासूरवर प्रेम करतात लोक, तेवढंच त्या त्रिशूळवर देखील प्रेम करत होते. अनेक लोकांच्या कमेंट देखील येत होत्या, त्रिशूळ दिसत नाही, पण नक्कीच आज त्रिशूळ आपला देवाघरी गेला मित्रांनो. त्यातला पुन्हा एकदा अखंड बैलगाडी संघटना असेल, चालक मालक यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद मित्रांनो.